आकोले-मंद्रुप येथे नृसिंह केसरीचा मानकरी ठरला विकास धोत्रे. आकोले-मंद्रुप येथे नृसिंह जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या कुस्ती स्पर्धेत पैलवान विकास धोत्रे याने नृसिंह केसरीचा मानकरी ठरला असून त्याने धाक डावावर पैलवान भैरवनाथ माने यांना चितपट केले. तर द्वितीय क्रमांकाची कुस्ती पैलवान सुदेश ठाकूर आणि सतपाल सोनटक्के यांच्यात बरोबरीत सुटली. तर तृतीय क्रमांकाची कुस्ती पैलवान विक्रम गायकवाड याने हनुमंत काळे यांना डंकी डावावर आसमान दाखवली. सोलापूरचे रियाज नदाफ आणि भैया धुमाळ यांच्यातील कुस्तीही बरोबरीत सुटली. या कुस्ती स्पर्धेचे वैशिष्ट्य म्हणजे या कुस्ती स्पर्धेत छबी टांग, निकाल, धोबी, कलाजंग असे विविध डावावरील कुस्त्या कुस्ती शौकीनांना पाहावयास मिळाली. यावेळी अकोल्याची महिला कुस्तीपटू वैष्णवी साळुंखे आणि जालन्याची कुस्तीपटू निशा शेगावकर यांच्या कुस्तीचा थरार देखील कुस्ती शौकीनांना पाहायला मिळाला. या कुस्ती फडाचे उद्घाटन श्रीकृष्ण आखाड्याचे संस्थापक किसन मेकाले गुरुजी आणि नामदेव आसबे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, बाजार समितीचे संचालक अप्पासाहेब पाटील वडकबाळकर, सेनेचे जिल्हाप्रमुख अमर पाटील, सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड, उपमहाराष्ट्र केसरी भारत मेकाले यात्रा समितीचे अध्यक्ष तथा सरपंच रमेश आसबे, शीतल गायकवाड, माजी सभापती गुरुसिद्ध मेहत्रे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मळसिद्ध मुगळे, राष्ट्रवादी अजितदादा गटाचे तालुका अध्यक्ष सुभाष पाटील, विकास पाटील, सरपंच संजय गायकवाड, बजरंग गायकवाड, संतोष क्षीरसागर, उमेश मळेवाडी, मयूर माने, बजरंग कदम, विजय पाटील, अमृत पाटील, बाळासाहेब माने पाटील, समाधान आसबे, दादा जाधव, राजू पाटील, कमलाकर पाटील, निलेश पाटील, हनुमंत पवार, महादेव पाटील, विठ्ठल पाटील, परमेश्वर सुरवसे, लक्ष्मण पाटील, अरुण माने, भीमराव कांबळे आणि लक्ष्मण कोळी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, कुस्ती शौकीन आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांचं नाव प्रेरणास्थानी घेतलं जातं. किसन अण्णांना विनंती, आपण आखाड्यामध्ये या. अध्यक्ष भारतीय जनता पार्टी यांचे या मैदानासाठी आगमन. मैदानाची जबाबदारी आपल्यावरती आलेली आहे. विजय डोंगरे पैलवान आखाड्यामध्ये या. विजय डोंगरे, निनाद बडरे आलेला आहे. म्हणून उपमहाराष्ट्र केसरी भरत मेकाले वाजता राहतील त्या गोष्टीला. आता काय पाऊस वगैरे येण्याची शक्यता नाही, एखादा थेंब पडतोय त्यामुळे काय हातबल होऊ नका. सत्य संकल्पाचा दाता इथं हजर आहे बजरंग बली नरसिंहाच्या. बघाच कुस्ती. विठ्ठल बसतात, एक पाच मिनिट बसा, येत्यात थांबा, एक पाच मिनिट बसा फक्त. एवढी कुस्ती घ्या, आनंद घ्या तुम्ही कुस्तीचा. नंतर दहा दहा कुस्त्या लावूया आपण. शाळेत विद्यार्थी शंभर असतात, त्यातला एखादाच कलेक्टर असतो. तुम्ही वीस वर्ष झालं कुस्ती क्षेत्रात फिरता, तुम्हाला आवडणारीच कुस्ती घेतली आता आवर्जून. शबास.
शबास. हा विजेत्याला बिभीषण पाटील कुठं बसले तो? बिभीषण पाटील यांच्यातर्फे या कुस्तीला एक हजार रुपये बक्षीस लागले. करा की टाळ्या. महिन्याचा खर्च निघतोय. यात्रा कमिटीचे वेगळे. विजय डोंगरे यांना कब्जा घेतला. कुस्तीतला डॉक्टर आणि पंच. अरे हो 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 का? हा चारला सुरू झालेलं मैदान एक निर्माण केलं. शबास विजय. रमेश अण्णाचं कौतुक आहे.
आणि एकदा बंद करून चालू कर.
विनोबा भावेने एका ठिकाणी म्हटलंय, का जगायचं आणि कशासाठी जगायचं, मध्ये क्रांती करतो. शबास विजय, शबास निनाद. विवेक भालेकरचा तोड दिला असतं.
काय म्हणलं?
कुस्ती झाल्याशिवाय पैसे मिळणार नाहीत. मी एवढ्या आलेला बॅट्समन पहिल्या बॉलला जर सिक्सर मारला तर मग कुठं चालाय तुम्ही? आज एटीएम घेऊन आले. आप्पा आलेत म्हणल्यानंतर केदारनाथ स्वामी मागे हटणार नाहीत. आज सत्कार करतात. हे उत्कृष्ट कुस्तीचं मैदान साकारलंय म्हणून पुढचे या पैलवान गणेश चव्हाण, पैलवान विक्रम गायकवाड, हनुमान पैलवान अशी ओळख सोलापूर जिल्ह्याच्या नितीन खुर्दाची. या की जरा आतमध्ये इथं उभा राहा की. शबास. आज एटीएम घेऊन आले. आप्पा आलेत म्हणल्यानंतर केदारनाथ स्वामी मागे हटणार नाहीत. आज सत्कार करतात. हे उत्कृष्ट कुस्तीचं मैदान साकारलंय म्हणून पुढचे या पैलवान गणेश चव्हाण, पैलवान विक्रम गायकवाड, हनुमान माझ्याकडे आलेत, घेऊन जा. समोर विक्रम गायकवाड, खतरों का खिलाडी है वो. शबास. सिकंदर शेख वेगवान कुस्ती करतो म्हणून कुस्ती क्षेत्रात क्रेज आहे. महेंद्र गायकवाडला क्रेज आहे. वेगवान कुस्ती करणाऱ्या पैलवानला वलय प्राप्त होतं. काका मी तुमचा मनापासून आभारी आहे. तुम्ही मला एका हाताने दिले पंढरीचे पांडुरंग. काही डंकी दोनो बच गयो, दोनो बच गयो. करा की टाळ्या, टाळ्या करा की टाळ्या. टाळी करायला कंजूशी करू नका. काय जीएसटी लागत नाही, टॅक्स लागत नाही. हसा, मौज मजा करा. बीपी शुगर सर्व शरीर स्थिर राहते. हसल्यानंतर, मजा केल्यानंतर, आनंद घेतल्यानंतर गंभीर राहू नका. ज्याच्या संग बोलू वाटतं ते संग बोला, ज्याच्या संग गप्पा मारू वाटतं ते संग गप्पा मारा. होय अप्पा.
चेकोबार आणि सँडविच आणि बर्गर खाऊन होत नाही हो पैलवान, लोण्याचा गोळा जावा लागतोय पोटात पाट्या चारला. हो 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 बच गयो. कुस्त्या बघाव्या. अकोलेला दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये सन्मान्य रमेश पैलवान गणेश चव्हाण आलेला आहे, रोहन पवार आलेला आहे. चागाई डंकी. महाराष्ट्रातील तगडी कुस्ती. सहकार्य त्यांना एक हजार रुपयाचं. विभागीय सचिव आहे महाराष्ट्राच्या कुस्तीगीर परिषदेचे सचिव, सोलापूर जिल्ह्याला चॅम्पियनशिप केली. आठ वर्ष झालं सातत्यानं, कोरोनाची लॉकडाऊनची दोन वर्ष सोडली तर सात ते आठ वर्ष चॅम्पियनशिप आहे. अर्धा किलो सोन्याची गदा सोलापूर जिल्ह्यातल्या महेंद्र गायकवाडला. जालन्याच्या पूल येत्या कुस्ती लढा लागले तिथं. ए भैरू भैरू, ए टी शर्ट काढून ये की भैरू, कशाला टी शर्ट ठेवला आता? चला आप्पा आतमध्ये चला, कुस्ती लावण्यासाठी सर्वजण चला.